नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नारळाच्या करवंटीपासून उपयोगी अशी सुंदर वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता या करवंटीवरचा थोडासा हा भाग जो आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्यासाठी येथे मी तारेची घासणी घेतलेली आहे. तारेच्या घासणीने आपण हे अशा पद्धतीने स्वच्छ असे करून घ्यायचं आहे. घासल्यानंतर तुम्ही बघू शकता हे किती स्वच्छ होत आहे. अशाच पद्धतीने दोन्ही करवंट्याचे भाग आपण व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी पकड घेतलेली आहे. अशा पद्धतीच्या पकडीने आपण आता हे व्यवस्थित जेवढं जमेल तेवढं कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या करवंटीचा जेवढा भाग आपल्याला कट करता येईल तेवढा मी करून घेतलेला आहे. आता याचा आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघायचं आहे. याला थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी कलर करणार आहे. कलर करण्यासाठी इथे मी ॲक्रेलिक व्हाईट कलर घेतलेला आहे. आता आपण करवंटीच्या वरच्या बाजूस अशा पद्धतीने हा व्हाईट कलर लावून घ्यायचा आहे. सर्व बाजूने व्यवस्थित लावता येईल अशा पद्धतीने तो लावून घ्यायचा आहे. याच पद्धतीने दुसरी जी अर्धी करवंटी आहे त्याला सुद्धा या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता आपल्याला इथे याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने या पद्धतीने याच्यावरती मी डिझाईन करणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते, ज्या कलरने करायला आवडते त्या कलरने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने इथे मी अगदी साधी सिंपल पण सुंदर दिसणारी अशी डिझाईन केलेली आहे. आता आपण ग्रीन कलरने या पद्धतीने याच्यावरती पानांची डिझाईन करायची आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी, जे कलर आवडतात तशी कलर तुम्ही करू शकता, डिझाईन करू शकता. अशा पद्धतीने दोन्ही करवंटीवरती डिझाईन केलेली आहे. आता या दोन्ही करवंटीचे कलर आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आता दोन्ही करवंटीचा कलर सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया. येथे मी आता मोल्डेड क्ले घेतलेला आहे. हे दोन्ही क्ले आपल्याला एकसारखे घ्यायचे असतात. आता हे दोन्ही क्ले एकत्र घेऊन ते व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. क्ले आता मिक्स करून झालेला आहे. त्याचा या पद्धतीने गोल करून घेतलेला आहे. तो आपण मोठ्या करवंटीला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आता छोटी जी करवंटी आहे ती आपण या पद्धतीने या क्लेमध्ये बसवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने क्ले व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. हा क्ले सुकल्यानंतर याला तुम्ही वरून कलर करू शकता. येथे हा ओला असल्यामुळे मी लगेच कलर करणार नाही. क्ले आता लावून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण याचे एक स्टँड बनवलेलं आहे. तुम्हाला याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते आता मी दाखवणार आहे. याचा खूप सुंदर असा उपयोग इथे तुम्हाला करून दाखवणार आहे. याच्या आतमध्ये मी कलर केलेला नाही. तुम्हाला जर कलर करायचा असेल तर कलर तुम्ही करू शकता. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. याचा उपयोग मी धूप लावण्यासाठी करणार आहे. याच्यामध्ये जर कलर लावला तर तो कलर जळण्याची शक्यता आहे, त्यामुळे इथे मी कलर केलेला नाही. पण जर का तुम्हाला कलर करायचा असेल तर तुम्ही कलर करू शकता. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने करवंटीपासून धूप स्टँड बनवण्याची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.